काय पायातली ताकद मोठी आहे. जात्याच्या मुखात जेवढे दाणे पडतील ते रगडते, याबद्दल दुमत नाही. पण ज्या दाण्यानं जात्याचा पाय सोडला नाही त्या जात्याचा रगडा होतच नाही. जात्याचा पाय म्हणजे मधला खुंटा. त्याच्या भोवताल जे दाणे राहतात का ते शाबित राहते, शाबित. भोवताल गेले की पिठाच. मग जात्याच्या पायात इतका पाय ताकद आहे तर पंढरपुरातल्या मालकाच्या पायात किती ताकद असेल. भोई गेलं माशा धरायला, भोई फेक झालं होतं त्याच्याकडं. म्या काय धरल्या नाही, म्या काय फेक झालं पाहिलं नाही, पण मला पुराण वाचायचं ना आधी. फेक झालं फेकलं, भोयाला माशा धरायच्या, फेक झालं फेकायचं, शेण जमा करीत होता, त्याच्यात जरशी माती कालीत होता, शेण पगळत पटकन. मातीचा आणि शेणाचा चिखल करायचा, त्याच्यात बाजरे टाक, तांदूळ टाक, ज्वारीचे कण टाक, आणि ते खलसायचं ते मातीन शेण, आणि त्याचे गोळे करून असे टाकायचे तळ्यात नाही तर नदीत. मग त्या येत होत्या खाला. जाळ फेकलं, लक्षात आलं एका कुखावाल्या माशीच्या. कुंखावाली माशी म्हणजे म्हातारी माशी होती, पाण्यातली माशी म्हातारी होती. आणि टिकल्यावाल्या म्हणजे त्या नवीन, मग काय त्या कोणी गाऊनवर असत्यान, कोणी पंजाबीवर असत्यान, कोणी मॅक्सीवर असत्यान, कोणी साडीवर असत्यान, काय काय कोणी वेगळ्या ड्रेसवर. आपण थोडे तिथले सरपंच होतो पाहायला. पण मोठी माशी म्हणजे कुखावाली. त्या माशीनं तोंडातला कण सोडून दिला आणि भोयाच्या पायाकडे निघाली. तिकून जाळ उचकटलेलं असते, हुशार होती ती, त्याच्या पायाकडे निघाली. त्या टिकल्यावाल्या म्हणल्या, कोणीकडे निघाल्या जीजी, तिकून तर धरणार आहे, तो तर धरायला आला आणि त्याच्याकडे कोणीकडे निघाल्या? जीजी म्हणल्या, वाटुळी होत. जीजीची चूक काढू लागल्या ना या. जीजी म्हणल्या, वाटुळी होत, मोठ्या मेकअप करून आलात, या भोयाची बायको तुम्हाला बघून यात टाकणार आहे. हो, तुम्हाला वाचायचंय का, त्याच्या पायाकडे निघा. तर दुसऱ्या म्हणल्या, जीजी ते जीव घ्यायला आलंय ना, जीव घ्यायला येऊ द्या, त्याच्या पायाकडे गेले की जाळ उचकटलेलं असतंय, तिकून अडकत नाही. तर इकडं जाळ तर भोईला टेकलं ग, वाटोळी होत.
आर कथांत भोगण्यात शिस्तान. ज्या ज्या माशानं जिजीचं ऐकून भोयाच्या पायाकडे गेल्या त्या वाचल्या, बाकीच्या जाळ्यात आल्या अग बाई ना अग बाई ना अग बाई ना अग म्हणल्या काय नाही बाई, आता आता बाईची सोयच आहे तुमच्या. दृष्टांत संपला. घेऊ इच्छित जीवाशी, जीव घेण्यासाठी आलेला भोई, त्याशी मिनकाय त्या राशी, त्याच्यासाठी मासे राशी द्रव्य त्याच. हिंसा परोक्ष लोभाशी उदर सुधा निवारण हितार्थाय. भृशुंडी सांगतात, पाणिनीच्या सुक्तात बघा कळन तुम्हाला. जीव घेण्यासाठी आलेला भोई त्याच्या पायाचा आश्रय केला की माशाचा जीव वाचला. मग भोयाच्या पायात इतकी ताकद आहे तर पंढरपुरातल्याच्या पायात किती ताकद?
तुका म्हणे पाय धरिल्या न कलेवर, पाय धरिल्या न कलेवर, पाय धरिल्या न कलेवर.
आमच्या बैलाला चराट खाचा नाद होता देवा, कासरा खात होत ते. मग गड्याला सांगितलं बाबा बांधताना काय कर, वर आगुंडी तर दोरीची असती पण खाली साखळी लाई जाय. आगुंडी खाता येत नाही ती, आता तोंडाच्या वरी असती. पण कधी कधी गडी असंच होतं आमचं, त्याला शेव करळ कळत नव्हतं, शेव करळ कळत नव्हतं त्याला, ते तिपणीचा कळवा कळत नव्हता, चारे गाठ नव्हती येत, चारा आवळीता येत नव्हतं. ते मग एक दोन जन्माचं पाप उतू आलत म्हणून तसा हरामखोर गडी भेटला होता. त्यांना लाख रुपये उचल घेतली, स्वार्था बी येईन नो, त्याला जाय म्हणत ते म्हणलं असतं मग राम राम. म्हणलं कसं काय असं पण आपलं करते पालथ फुलत आऊत हाणून बिना रुमण्या फुमण्याचं, पण त्यानं कसं बस कडील नेलं. ते संध्याकाळी काटाळाच करायचं, ते साखळी बांधितच नव्हतं. बैलां दाव खाल्लं गेलं मका खाला, मका अशा माणसाची खाल्ली बाबा बाबा बाबा, त्याला मार करी दिसला की त्याला माथा सुळ उठायचा. अशा माणसाची मका. बैल तर काय गिरगाव करायचा, ते तर मला म्हणायचा साऱ्या maharashtra तलं लोणी खाता हो तुम्ही.
हो काय तूप खाता तुम्ही? मी एका दिवशी त्याला तूप चारलं, 2 दिवस बाहेरच नव्हतं आलं. हो हो, ते का पचत असत का ते? म्हणलं काऊन नाही बाहेर आले? काय नाही म्हणलं, बाहेर कुठं जाऊ, अशीच रूम होती आणि पलीकडून बाथरूम होत. तुमच्या इथं तूप 4 छटाक खाल्लं, 25 बाऱ्या जावं लागलं. मी म्हणलं आम्ही maharashtraतलं खातो, तो एकदा मोज खाल्लं तर तुला दिवसभर संडास लागली, तुला पचवायची ताकद नाही ना, आम्हाला दिली ना देवान, तू काऊन आमचं इचकी, तू बस न मोकड्या तू. आमची ते एक पाहुणा आलत, असंच रिकाम टेकडे, याच्या खपल्या काढीन, त्याच्या खपल्या काढीन, त्याच्या काढीन, हे करीन ते करीन. जाऊ द्या, ते नाही सांगत, असू द्या. हे ना माझ्या कानात सांगितलं होतं. म्हणलं काय नाथ बाबा आगाव माणसायला. <laughs> मग ते चराट खाल्लं आणि बैल गेलं त्याच्या रानात, त्याला माळ करायचं लय राग. हो, मागच्या जन्मातलं हिरण्यकश्यपूच कोणी असन ना ते वंश असतो. तुम्हाला एक सांगू का, भोगे कळ येती मागील ते जन्म.
मागील ते जन्म.
पोटच्या लेकरानं जर दुधाचा काला जास्त वेळ चिवडला तर शहाणी माय खात नाही बरं. माय बब्यान लय वाढ चिवडा ग, आता कसं खाऊ? खाली हात लाईत होत, पुन्हा काल्याला, पुन्हा तोंडाला, पुन्हा इकडे हात लावायचं, पुन्हा इकडे लावायचं, पुन्हा काल्याला. शहाणी माय खात नाही. आणि इतकं जर चिवड्याला कोणाला खावाटत असेल तर समजायचं कुत्र आहे. हो हो, चोरून खाचा नाद असेल. आमच्या संग एक माणूस वारील जाचो, काही लाडू करायचे, त्याचे लाडू पंढरपूर येऊस तर संपत नव्हते, जशाल तसे, आणि बाकीच्यात काही राहत नव्हते. आता मी म्हणलं तुम्हाला दोघायला शुगर आहे, तुम्ही लाडू खात नाहीत. ते म्हणले महाराज कधी मध्ये तुम्हालाच एक अर्धा देवा म्हणून आणलेले. मी म्हणलं मी मवात नाही खाल्लं तर तुमचा का खाऊ, मग नाही खाल्ले तरी उडालेत. हे चोरून खाचा नादा असला की समजायचं मागच्या जन्मात लांडगं होतं.